एकेरी अवतरण चिन्ह. कुंभ राशी सत्तर वर्षानंतर जानेवारी एकोणतीस अमावस्यानंतर दोन चमत्कार गोष्टी घडणार, खतरनाक वेळ तुमच्यावर येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी एकोणतीस जानेवारीच्या अमावस्येनंतर एक महत्त्वाचा ग्रहयोग तयार होत आहे. ही ग्रहस्थिती सत्तर वर्षांनंतर पहिल्यांदाच होणार असून यामुळे काही सकारात्मक तसेच आव्हानात्मक घटना घडण्याची शक्यता आहे. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. जानेवारी एकोणतीस अमावस्येचे महत्त्व. एकोणतीस जानेवारीची अमावस्या कुंभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरते आहे, कारण या दिवशी ग्रह आणि नक्षत्रांची हालचाल अनोख्या प्रकारे होत आहे. शनिदेव, गुरु आणि चंद्र यांचा प्रभाव या राशीवर अधिक जाणवणार आहे. अमावस्येनंतर घडणाऱ्या दोन चमत्कारिक गोष्टी. एक, आर्थिक लाभ आणि संपत्तीची प्राप्ती. ग्रहांची अनुकूलता कुंभ राशीच्या लोकांसाठी मोठ्या आर्थिक प्रगतीचे संकेत देते. एखादी जुनी गुंतवणूक अचानक फायद्यात येईल. व्यवसाय किंवा नोकरीमध्ये अचानक लाभ होईल. काहींना अनपेक्षितरित्या वारसा मिळू शकतो किंवा संपत्तीचे लाभ होऊ शकतात. नवीन आर्थिक संधी मिळाल्यास त्या स्वीकारायला घाबरू नका, पण योग्य सल्ला घ्या. दोन, प्रभावशाली लोकांशी संपर्क वाढणे. हा काळ आपल्याला योग्य लोकांशी संपर्क साधण्याची संधी देईल. तुमच्या कामगिरीमुळे प्रभावशाली व्यक्तींचे लक्ष तुमच्याकडे वेधले जाईल. तुमच्या नावलौकिकात वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन मित्र आणि सहकारी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतील. खतरनाक वेळेची शक्यता आणि आव्हाने. ग्रहांच्या हालचालींमुळे काही नकारात्मक परिणामही जाणवू शकतात. अमावस्येनंतरच्या काही दिवसांत पुढील गोष्टींना सामोरे जावे लागू शकते. एक, भावनिक आव्हाने. मनःशांतीसाठी प्रयत्न करावा लागेल, कारण नकारात्मक विचार वाढू शकतात. आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. जुन्या गोष्टींचा विचार करून अस्वस्थ होऊ नका. दोन, आरोग्याच्या समस्या. अचानक आरोग्याशी संबंधित त्रास होऊ शकतो. विशेषतः हृदय, पचन आणि त्वचेसंबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. लहान सहान लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका आणि नियमित आरोग्य तपासणी करा. तीन, नाती आणि तणाव. कुटुंबियांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. संवादामध्ये गैरसमज होऊन तणाव निर्माण होऊ शकतो. नाती टिकवण्यासाठी संयम आणि समजूतदारपणा गरजेचा आहे. चार, महत्त्वाच्या गोष्टींमध्ये विलंब. काही कामे इच्छित वेगाने पूर्ण होणार नाहीत. व्यवसाय किंवा वैयक्तिक आयुष्यात काही अपेक्षित अडथळे येऊ शकतात. सावधगिरीचे उपाय आणि उपाययोजना. एक, धार्मिक उपाय. शनिदेवाची उपासना करा आणि दर शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. महादेवाला जल अर्पण करा आणि नमः शिवाय मंत्राचा जप करा. अमावस्येच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करा. दोन. मानसिक शांततेसाठी उपाय. ध्यानधारणा करा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. झोप आणि आहार यांचा योग्य समतोल ठेवा. तीन. आरोग्यासाठी नियमित व्यायाम आणि योगाभ्यास करा. आहारामध्ये पचन सुधारणारे पदार्थ समाविष्ट करा. शक्यतो उष्णतेच्या त्रासापासून दूर राहा. चार. नाती आणि तणाव कमी करण्यासाठी कोणत्याही गोष्टीवर बोलताना संयम बाळगा. कुटुंबीय आणि मित्रांसोबत संवाद साधताना स्पष्टपणा ठेवा. वाद टाळण्यासाठी विनम्रता दाखवा. एकोणतीस जानेवारीच्या अमावस्येनंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी मोठे सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. मात्र त्याचवेळी आव्हानात्मक काळासाठी सतर्क राहणे गरजेचे आहे. योग्य उपाय आणि संयम बाळगल्यास हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.